बेळगावमध्ये एकशे सहा वर्षांची परंपरा लाभलेल्या Chhatrapati Shivaji Maharaj जयंती उत्सवाला यंदाही मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शहरातील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी रस्त्यावरील उद्यानात उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवजयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून, आरती करून जन्मोत्सव साजरा केला. बेळगाव शहरात एकोणीसशे एकोणीस साली शिवजयंती उत्सव मंडळाची स्थापना झाली. सुरुवातीला मारुती गल्लीतील मारुती मंदिरात शिवजयंती साजरी केली जायची. त्या काळात चव्हाट गल्ली, तहसीलदार गल्ली, भांदूर गल्ली अशा चार पाच गल्ल्यांमधूनच रूपक मिरवणुका निघायच्या. एकोणीसशे छप्पन्न नंतर जत्रेतील अंबळीच्या गाड्यांऐवजी शिवजयंतीच्या रूपकांची संख्या वाढली. बेळगावच्या शिवजयंती उत्सवाला एकशे सहा वर्षांचा गौरवशाली इतिहास आहे. कोणताही सरकारी निधी न घेता केवळ जनतेच्या देणगीच्या आधारे हा उत्सव साजरा केला जातो, अशी माहिती प्रकाश मरगाळे यांनी दिली. ते म्हणाले की एक मे रोजी नरगुंदकर भावे चौकातून शिवजयंतीच्या रूपकांची मिरवणूक सुरू होईल.
बेळगावमधला शिवजयंती उत्सव मंडळ हे एकोणीसशे एकोणीस साली मध्यवर्ती महाराष्ट्रीयन समिती म्हणून मराठा समाज सुधारणा मंडळाच्या वतीनं ही स्थापना करण्यात आली. सुरुवातीच्या काळात वीस पंचवीस वर्ष जे शिवजयंती साजरी व्हायची ती फक्त मारुती मंदिरमध्ये आणि बेळगावमधल्या एक पाच सहा गल्ल्यांचे गाडे निघायचे. त्यात प्रामुख्यानं म्हणजे चव्हाण गल्ली, तहसीलदार गल्ली, भांदूर गल्ली अशा ठराविक गल्ल्यांच्या सुरुवातीच्या काळात गाडे निघायचे. त्यानंतर एकोणीसशे छप्पन नंतर मोठ्या प्रमाणात शिवजयंतीचे गाडे मोठ्या प्रमाणात निघाले आणि त्यावेळेपासून जेव्हा हा सीमा प्रश्न उपस्थित झाला त्यानंतर सीमा भागातला अंमली गाडे कमी झाले, म्हणजे इंगळ्यांचे गाडे आणि शिवजयंतीचे गाडे तेव्हापासून पन्नास साठच्या वर सुरुवात झाली. अशी परंपरा गेली शंभर एकशे सहा वर्ष चालू आहे आणि ही तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती उत्सव साजरा होत असताना बेळगावमध्ये पहिल्यांदा जेव्हा शिवजयंती साजरी करण्यात आली ती फक्त मराठा मराठा मारुती मंदिरमध्ये सुरुवात झाली. त्यानंतर ही वाढत वाढत आज साठ ते सत्तर सजव गाड्या आहेत. त्याचबरोबर पन्नास साठ ज्योत आणली जातात, तरुण मुलं मुली सर्वजण. यावर्षी मुलींची दोन तीन शिवज्योत आणलेले आहेत मुलींनी देखील. तर ही परंपरा अखंड आणि महत्वाची म्हणजे ही जी बेळगावची शिवजयंती आहे ही लोकवर्गणीतून होते, कुणाच्याही देणगी खातर होत नाही. हे मोठं हे आहे, श्रेय आहे बेळगावमध्ये की लोकवर्गणीतून आतापर्यंत एकशे सहा वर्ष शिवजयंती साजरी होते आणि त्याही मध्ये मोठ्या प्रमाणात कामगार ही शिवजयंती साजरी करतात आणि कामगार शेवटच्या क्षणी प्रत्येक गल्लीचे गाडे, जनरेटर हे सर्व ठरवून केले जातात. पूर्वी कडोली इथे कुडची येथील इंग्लंडची जत्रा झाल्यानंतर तेच गाडे आणि रेडे बेळगावमध्ये आणले जात होते. पण आता युग बदललेलं आहे, प्रत्येकाकडे ट्रॅक्टर, नवीन चेस हे सर्व मिळत असल्यामुळे आता गाड्यांचं स्वरूप बदललेलं आहे. त्याचप्रमाणे ही शिवजयंती आज एकोणतीस एप्रिल रोजी सुरुवात झालेली आहे. उद्या <clears throat> आणखीन परवा हे दोन दिवस इथं साजरी केली जाईल आणि एक तारखेला संध्याकाळी सहा वाजता नरगुंदकर भावे चौकातून या मिरवणुकीला सुरुवात होईल आणि रात्री लवकरात लवकर संपावं यासाठी प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणखीन सर्व जनतेने देखील सहभाग घेऊन या शांततेत ही मिरवणूक पार पडावी. आणि आवाजाच्या बाबतीत जर बघितला तर शिवजयंतीचे जे काही गाडे आहेत आणि जे काय शिवदृश्यावरील देखावे असतात किंवा त्यांचं जे काय संभाषण असते ते ऐकायला यावं या दृष्टीनं देखील सर्व मंडळांना कळकळीची विनंती करतो की डॉल्बीचा का उपयोग न करता तुम्ही जरूर करा, चांगले स्पीकर सेट आणि याचा वापर करावा अशी आम्ही मध्यवर्ती शिवजयंतीतर्फे सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे रविवारी राजहंसगड चढणे उतरणे चार तारखेला ती स्पर्धा आहे, तेव्हा त्या स्पर्धेत देखील मोठ्या संख्येनं स्पर्धकांनी भाग घ्यावा असं आम्ही मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळातर्फे कळकळीची विनंती करतो.
श्रीराम सेने हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जनतेपर्यंत पोहोचावा यासाठी दरवर्षी सजीव रूपकांची मिरवणूक काढली जाते.
सर्वांना जय शिवराय. आज आपण या बेळगाव शहरामध्ये, परिसरामध्ये, तालुक्यामध्ये पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती परंपरेनुसार साजरी करतोय. त्याचा औचित्य साधून आपल्या भागामध्ये मोठमोठे सजीव देखावे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती सजीव देखावे दाखविले जातात. ते सजीव देखावे शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांना कळावा यासाठी मी मंडळांना विनंती करू इच्छितो, तुम्ही तुमच्या प्रत्येक मंडळाच्या गाड्यावरती मंडळानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे सजीव चांगले देखावे जेणेकरून समाज समाजाचं प्रबोधन होईल हे देखावे त्यांनी सादर करावेत. कारण शिवाजी महाराजांचा इतिहास आपण वेगवेगळ्या पद्धतीने दाखविला जातो, परंतु शिवाजी महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या जीवनावरतील जे विचार आहेत ते विचार आपण दाखवत नाही झालोय. तर त्यासाठी माझी विनंती आहे मंडळांना की तुम्ही हे विचार दाखवत असताना तुम्ही डॉल्बीसारखा ह्या ठिकाणी वापर न करता तुम्ही लोकांना हा इतिहास कळेल इतकीच आवाज मर्यादा त्या ठिकाणी ठेवावी आणि तुम्ही तुमचा सजीव देखावा दाखवावा. आज समाजाला प्रबोधन करण्याची आवश्यकता ही आहे की आज समाजाची मुलं अभ्यासापासून वंचित झालेली आहेत, समाजाची मुलं कामाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, समाजातली मुलं व्यसनी बनलेली आहेत, समाजातली मुलं आपला स्वाभिमान विसरून कुणाची तरी चाटुगिरी करताय. शिवाजी महाराजांच्या काळात ते नव्हतं. शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणून मोंगलांनी, औरंगजेबानं त्या शिवाजी महाराजांचा जो इतिहास होता, शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, ते स्वराज्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला. माझ्या शिवभक्तांना एक विनंती आहे, कुठल्याही नेत्याच्या पाठीमागे जाऊन चाटुगिरी न करता तुम्ही खरोखर शिवभक्त असाल तर शिवाजी महाराजांच्या स्वाभिमाना शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आणि शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आपण कार्यरत असणं जरुरीचं आहे. आज परिस्थिती पाहिली असता समाजातील मुलं मुली आत्महत्याकडे प्रवृत्त होत आहेत. माझी विनंती आहे मंडळांना की हे असे सजीव देखावे, या सजीव देखावा देखावातून आपण प्रबोधन केलं पाहिजे, जेणेकरून समाजाची उन्नती कशी होईल, मुलांची उन्नती कशी होईल, हे या देखाव्याच्या माध्यमातून दाखविलं गेलं पाहिजे. कारण हा एकच माध्यम असा आहे की शिवजयंती हा एकच माध्यम असा आहे की आपण आपल्या समाजाला प्रबोधित करू शकतो, आपण आपल्या समाजाला विचार देऊ शकतो. लाखो समाजाचे माझी मुलं शिवभक्त त्या दिवशी कार्यक्रमाला, त्या दिवशी शिवजयंती पाहण्यासाठी येतात, त्याचा उपयोग समाजाला झाला पाहिजे असं मला वाटतं. काही विघ्न संतोषी लोक आहेत की ते हा आपला सण कसा बंद पडेल, कसं ह्याच्यावरती विघ्न येतील हा विचार काही याच शिवाजी महाराजांच्या विचार घेऊन किंवा शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज करू पाहणारे काही लोक आहेत की ते समाजातील मुलांना वापरून घ्यायचं आणि आपल्याच या शिवजयंतीला कुठेतरी गालबोट लावावं, हा विषय हा विचारच्या माध्यमातून बेळगावमध्ये कार्य होत आहे, हे चालू आहे, हे आता संपूर्ण जनतेला माहीत आहे. प्रशासन या मिरवणुकीला कुठेही आडकाठी घालणार नाही हा माझा विश्वास आहे. परंतु आपण आपल्या समाजाला कसं संबोधित करावं हे युवक मंडळाने जाणून घेतलं पाहिजे. तसेच देखावे आज दाखविणं जरुरीचं आहे. बेळगाव परिसरातील, बेळगाव शहरातील माझ्या समाजातल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांना अवगत आहे. टीव्हीच्या माध्यमातून असेल, सिनेमाच्या माध्यमातून असेल, आपण सर्व पाहतोय. माझ्या युवक मंडळांची युवक मंडळाला माझी एक विनंती आहे, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा आपला जिवंत इतिहास हा.
यावेळी शिवजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी व असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.